हे बघा, हे आपले उपवासाचे आप्पे तयार झाले. फोडून दाखवते तुम्हाला. बघा, आतपर्यंत छान असे वाफवतात. करून झाले सगळे. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण उपवासाचं करायचं आहे ना, संकष्टी चतुर्थी. साहित्य नेहमीचंच आहे. शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे बघा, साबुदाणा भिजवला आहे, दोन उकडलेले बटाटे आहेत. आज आपण काहीतरी वेगळा पदार्थ करू. नेहमी खिचडी खाऊन कंटाळा येतो. त्यासाठी बघा मी मिरची कुटलेली घेतली, एक चमचाभर घालू आपण. बटाटे आधी स्मॅश करून घेते, पूर्ण चांगले कुस्करून घ्यायचे. बटाटे असे कुकरबरोबर आपण झाकण वगैरे ठेवून जसे वाफवतो ना पाणी न घालता, तसे पाणी वा न घालता वाफवून घ्यायचे, म्हणजे ते कोरडे असतात. नाही तर पाणी घालून शिजवले की ते जास्त पाणी होते. बघा, साबुदाणा घातला मी, शेंगदाण्याचं कूट घातलं, मिरची कुटलेली घातली. किती घालायची ती घालून घ्यायची. जास्त झणझणीत करायचं असलं तर जास्त घालायचं. जिरं घालते मी. तुम्ही उपवासाला जिरं वापरत असलात तर घाला, नसाल वापरत तर नका घालू. हे आता चांगलं मिक्स करून घेते. मीठ घातलं. चांगलं एक जीव करून गोळा करून घेते त्याचा. गोळा करून घेतला चांगला. इकडे मी आप्पे पात्र गरम करायला ठेवलं होतं. एका डोशाच्या तव्यावर ठेवले मी, डायरेक्ट गॅसवर नाही आप्पे पात्र ठेवायचं. तूप लावून घेते. आपण जसं नॉर्मल आप्पे करताना तेल लावून घेतो तसं तूप लावून घ्यायचे, उपवासाचे आहेत म्हणून.
आता मी ह्याचे छोटे छोटे गोळे करून घेते, जसे आपण साबुदाण्याचे वडे तळायला करतो ना तसे. हे बघा, हे असे करून घेते सगळे मी. करून झाले सगळे. आता हे सुरुवातीला थोडा गॅस मोठा ठेवायचा, नंतर जरा बारीक गॅस करून एक दहा मिनिटं वाफवू द्यायचे हे छान. झाकण ठेवून वाफवू द्यायचे. हे बघा, दहा मिनिटं झाली. पलटी करून बघते जरा. हलक्या हाताने करायचे ते, कारण साबुदाणा चिकट असतो ना, फुटायची भीती असते. चांगले ब्राऊन कलर होईपर्यंत शेकलेत एक बाजू. आता ही दुसरी बाजू भाजू द्यायची चांगली. परत एक पाच सात मिनटं झाकण ठेवून आपण वाफवू देऊ. उघडून बघते, दुसरी बाजू पण चांगली भाजली का बघायची. छान भाजली बघा दुसरी बाजू पण. दाखवते तुम्हाला काढून एक. आपल्याला जास्त तेल वापरायचं नाही तर असे आप्पे करू शकतो आपण उपवासाचे. छान भाजले बघा, काढून घेते आता. फुगलेत पण छान टम चांगले.
आता दुसरी बॅच घालूया आपण. परत थोडंसं तूप लावते, थोडंसं. थोडे कमी पडतील. किती आहेत? एक दोन तीन चार पाच, दोन कमी पडत आहेत, हरकत नाही, दोन साचे रिकामे ठेवू आपण. परत शेकू देऊ चांगलं झाकण ठेवून. दोन साचे राहिले रिकामे. परत ते पलटी करून बघायचे. थोडा गॅस मोठा करून परत पलटी करून ठेवते. दुसरी बाजू पण शेकू देते, जरा झाकण ठेवलं. हे बघा, दुसरी बाजूही झाली शेकून, पाच सहा मिनटं ठेवलं. अगदी हलक्या हाताने करायला लागतं ते. छान भाजलेत पण दोन्ही बाजू. झाले आपले सगळे आप्पे करून. काढून घेते आता सगळे. हे आप्पे आपण दह्याबरोबर किंवा शेंगदाण्याच्या उपवासाची चटणी केली तिच्याबरोबर खाऊ शकतो. अगदी कमी तेलात होतात हे. करून बघा. हे बघा, हे सगळे आपले आप्पे तयार झाले. कसे वाटले कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.